हॅलो, नमस्कार. तर चला आज ना आपण diwali फराळामध्ये अजून एक प्रकार बघणार आहोत, ती म्हणजे शेव. आता नॉर्मली सगळेच शेव बनवतो, पण आज ना आपण लसणाची शेव बघूया कशी बनवायची आहे. एकदम सिम्पल आणि एकदम झटपट अशी बनवून तयार होते, प्लस अजिबात तेलकट होत नाही आणि फार क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी ही बनवून तयार होते. चला आपण साहित्य काय काय घेतलं ते बघूया. इथे ना आपल्याला कुठलंही एक मेजरमेंटचं कप घेऊन घ्यायचं, जसं की मी ही वाटी घेतलेली आहे. आता या मापाने ना मी चार वाटी बेसन घेतलेलं आहे, ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे म्हणून मी डायरेक्ट चाळणीतच घेतलं आहे. थोडासा लसूण घेतला आहे, एकदम थोडीशी काळी मिरी पूड, लाल तिखट, किंचित हळद आणि थोडंसं जिरेपूड घेतलेलं आहे. हे सगळंसुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर हे सगळं ना मी एकदम थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे, अर्धा अर्धा चमचा. जिरेपूड थोडं जास्त घेतला. इथे मी पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, जे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले ना मी तिथे साईडला तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. इथे आपण बेसन चाळून घेऊया. त्याच्यानंतर जे आपण मसाले घेतले होते ते सुद्धा आपण याच्यामध्ये चाळून घेऊया. आता हे चाळून घेण्याचं कारण असं की जो रफनेस असतो ना तो आपल्याला नको आहे, एकदम सॉफ्ट हवा आहे, हे सगळं एकदम मऊसूद हवं आहे, जेणेकरून ना साच्यामध्ये ते अडकणार नाही आणि आपली शेव जी आहे ना ती एकदम व्यवस्थित पडेल. आता इथे ना मी एक छोटा चमचा हळ हिंग घातलेला आहे आणि एका मिक्सर भां भांड्यामध्ये ना मी लसूण घेतलेला आहे, थोडंसं फिरवून घेतलं, त्याच्यामध्ये ओवा घातला आहे एक चमचा. पाणी न घालता आधी ह्याला चांगलं वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मग ह्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आता ही सुद्धा आपण चाळून घालणार आहोत. तर इथे जे तेल होतं ना आपलं ते छान असं कडकडीत गरम झालं आहे, तर ते सुद्धा आपण बेसनावर घालून दिलं आहे आणि जे लसूण पेस्ट केली होती ती सुद्धा आपण याच्यात घातली. तर पुष्कळ वेळा काय होतं ना, कधी कधी छान बारीक होत नाही, मग साच्यामध्ये गोळे तयार होतात आणि मग साच्यामध्ये अडकतात, त्यामुळे आपण हे सगळं चाळून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये आपल्याला. पाणी जे आहे ना ते हळूहळू थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम पहिलेच सगळं घालायचं नाही आहे. तर पहिले ना मी थोडंसं पाणी लसूण बारीक करून घेतलं ते पूर्ण घातलं होतं. त्याच्यानंतर ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे बेसनामध्ये चांगलं आणि गरज पडली ना तर जो चोथा उरला होता ना लसणाच्या पेस्टचा तो परत मिक्सरला घालून ना थोडंसं पाणी घालून मी परत वाटून घेतलं आणि ते परत आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. म्हणजे काय आहे ना, लसूण जो अर्क असतो तो सगळा त्या शेवीमध्ये उतरेल आहे आपल्या आणि वाया काही जाणार नाही. आता ह्याच्यात घालून घ्यायचं चांगलं आणि हे पाणीसुद्धा आपण गाळून घेणार आहोत. थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे लसणाचा जो अर्क आहे तो सगळा शेवीत उतरेल. आता हे आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं हे असं हलकं आसट वाटतं, तसंही बेसन जे आहे ते आपण भिजवतो तेव्हा थोडंसं चिपकतं. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर ना हलकं तेल घेतलं आहे मी हातावर आणि हे लावून ह्याला एकदा मळून घ्यायचं आहे. जो गोळा असणार आहे ना तो फार घट्ट नाही करायचा, हलका सैलसरच ठेवायचा जेणेकरून तो चांगला पडेल आहे. हे बघा तुम्हाला दाखवते मी किती सैल आहे. हे बघा एवढा सैल आपल्याला हवा आहे, फार पण सैल नाही करायचा, नाही तर शेव जी आहे ती तेलकट होते आणि मग कुरकुरीत होणार नाही. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. आता हलकं ह्याला परत एकदा मळून घेऊया आणि याचे छोटे छोटे बॅचेस करून आपण ह्याला शेवीच्या शेपमध्ये करून घेऊया.
साच्यामध्ये घालते. आता मी कोणता साचा घेतला ते सुद्धा तुम्हाला सांगते. शेवीचा नॉर्मल जो आपण शेवीचा बारीकवाला साचा घेतो ना तोच घेतलेला आहे मी इथे. तुम्हाला जाड शेव हवी असेल तर तुम्ही थोडा जाड साचासुद्धा घेऊ शकता. मी थोडा बारीकवाला साचा घेतलेला आहे. हे बघा, हा वाला, ही वाली प्लेट घेतलेली आहे, बारीक साच्याची आहे. आता आपण शेव टाकायला घेऊया. शेव टाकताना तेल फुल तापलेलं पाहिजे आपल्याला आणि गॅस जो आहे ते फुल फ्लेमवर पाहिजे. आणि शेव टाकून झाल्यानंतर ना गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करून टाकायची, जेणेकरून आपली शेव जी आहे ती चांगली शिजेल आहे, कच्ची राहणार नाही आणि कुरकुरीत पण राहील. तर आता ह्याला ना दोन्ही साईडने चांगलं शिजवून घेऊया, चांगलं तळून घेऊया आपण ह्याला. अलटून पलटून तळून घ्यायचं, फार लाल नाही करायची, मग ते खूप लाल लाल दिसले ना की जळकी वाटते, टेस्ट पण चेंज होते, त्यामुळे हलका लालसर रंग येईस तर ह्याला तळून घेऊया. तर अशी आपली ही शेव बनवून तयार झाली आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला अजून एक दाखवते. गॅसची फ्लेम जी आहे ती फुल ठेवायची शेव टाकताना आणि टाकून झाल्यानंतर त्याला पुन्हा मीडियमवर करून घ्यायचं आणि थोड्या थोड्या बॅचमध्ये घालायचं, खूप ओव्हरलॅपिंग नाही करायचं, नाहीतर काय होईल ना ती मधून कच्ची राहून जाते आणि साईडने शिजवून जाते, त्यामुळे मध्ये जास्त घालायचं नाही, साईड साईडने टाकत टाकत जायचं. तर अशा आपली ही शेव बनवून तयार आहे. लसूणी शेव एकदम कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी आणि खूप छान चवीला झाली आहे. लसूण आपण घातलाय तर अजिबात उग्र असं वगैरे काही झालं नाही आहे, एकदम टेस्टी झालेली आहे. आणि ही तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. इवन तुम्ही ही शेव आता diwali फराळामध्ये तर यूज होतेच, प्लस तुम्ही चाट वगैरेमध्ये सुद्धा यूज करू शकता. आणि अजिबात तेलकट होत नाही ही शेव आणि तेवढीच कुरकुरीत पण राहते. ह्याच्यामध्ये आपण कुठलाही सोडा वगैरेचा प्रकार घातलेला नाही आहे. सो रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.